एवढा मोठा अवतार जो सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू, सर्वज्ञ श्री गोविंद प्रभू ज्या अवताराला मानतात, ज्याच्याजवळ झोपतात, ज्याला वंदन करतात, ते अवतार हातामध्ये झाडू घेतात, सुपं घेतात आणि गोदा त्या द्वारकेमध्ये कचरा वेचून टाकतात. काय महानपण आहे हो. एक सगळ्यात महत्वाचा गुण माणुसकीचा इथून जो दिसून आला ना, फळ बहारे वृक्ष नम्रची झाला. ज्या झाडाला फळं लागतात त्याच्यामध्ये नम्रता आली पाहिजे, त्याच्याजवळ नम्रता आलीच पाहिजे. ज्याच्याकडे धन आलं, संपत्ती आली, पद आली, प्रतिष्ठा आली, मान आला, सन्मान आला, तो माणूस झुकला पाहिजे का ताईट झाला पाहिजे? उलट होतंय, उलट होतंय, कडक होतंय, चुकीचं होतंय. ज्या बैलाला पोळ्याच्या दिवशी आपण त्याच्या गळ्यामध्ये घुंगरं बांधतो, माळा घालतो, त्याला रंगवतो, त्याला रंगरंगोटी करतो, व्यवस्थित आंघोळ घालतो, तो मारका जरी असेल त्याला कळतो. पोळ्याच्या दिवशी तो मारत नाही दादा. शेतकरी वर्ग आहे तुम्ही सगळे, कितीही मारका असू द्या, कितीही बिचकत असेल, पण तो मारत नाहीये. त्याला कळून चुकलाय की हा आपला सन्मान आहे, आपला आदर करतायत, आपल्याला हे करतायत. तसंच समाजाने ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला मोठं केलं तर त्यांनी झुकलं पाहिजे का ताईट झालं पाहिजे, कडक झालं पाहिजे? विरुद्ध प्रवास आपला जो चाललेला आहे, चक्रपाणी प्रभूंनी सांगितलं की बाबांनो माणूस व्हा. माणूस होण्यापूर्वीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्यामध्ये आल्या पाहिजे, सगळ्या तुमच्यामध्ये आल्या पाहिजे. चक्रपाणी प्रभू फलस्थ नगरीमध्ये जेव्हा जन्म झाला, अवतार झाल्यानंतर त्या पत्नीच्या निमित्त ग्रहत्याग करतात. पण एक नियम आहे, राजाच्या पोटी ब्राह्मणाच्या पोटी जन्माला जरी असले तरी दोन महत्वाचे त्यांच्या चरित्रामधले नियम आहेत. एक म्हणजे वाघ नियम आणि दुसरा म्हणजे भूमिशयन. एवढे मोठे महंत पदाचे अवतार आहेत, एवढे मोठे पुरुषोत्तम असलेले अवतार आहेत, पण दोन नियम त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्याही वेळी चरित्रकारांनी नोंद घेतली, वांग नियमो आणि भूमिशयन. म्हणजे वाणीला नियम आहे, वाचेला नियम आहे, त्याला व्यसन आहे. बैलाला फक्त घोड्याला व्यसन लगाम लावावं लागतं असं नाही हो, माणसाने सुद्धा आपल्या संयमाचा लगाम प्रत्येक वेळेस जिवंत ठेवला पाहिजे. काय बोलावं, कसं बोलावं, कुठं बोलावं, कुणाला बोलावं आणि कशासाठी बोलावं, हे ज्याला कळलं ना तो तो माणूस आहे, तो खऱ्या अर्थानं माणूस आहे. चक्रपाणी महाराजांच्या जीवनातला तो महत्त्वाचा नियम की वांग नियम म्हणजे मौन ठेवतात, कमी बोलतात, व्यवस्थित बोलतात. आणि भूमिशयन, एवढा मोठा संपन्न असलेला अवतार सुद्धा भूमिशयन, जमिनीवरती झोपतो. आता हे आरोग्याचे नियमही देवाने सांगून दिले, दाखवून दिले की बाबांनो जमिनीवरती झोपा, कारण ती झोप गरजेची आहे. ती याच्याकरता गरजेची आहे, गादी ही जाड असते, आराम वाटते, मऊ वाटते, पण त्या गादीवरती आपलं जे शरीर ठेवलं जातं ना त्यानुसार ती गादी खाली दबते आणि आपल्या शरीराला आपल्याला वाटतं की आराम भेटला, पण शरीराची ज्या अर्थी रचना परमात्म्याने तशी केलेली ना, त्याचं कारणच असं आहे की आपल्या पृष्ठभागावरती अतिमांस असल्या कारणानं तिथले जर काही स्नायू दुखत असतील, ज्यावेळेस आपण पूर्ण सपाट जमिनीवरती झोपू त्या स्नायूंना बरोबर जमिनीचा दाब भेटतो आणि ते दबले जातात, व्यवस्थित राहिले जातात.
इथं तुमच्या कमरेला बॉल असतो, तो बॉल आणि तिथले जे स्नायू आहेत तिथूनच मांडीचे खालच्या पायाचे स्नायू सगळे चालत असतात. पण जर गादी जर भेटली, एक दिवस गादीवरती झोपून बघा, दोन दिवस झोपून बघा, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कंबर दुखायला सुरुवात होतं. त्याचं कारण काय की आपण निसर्गाच्या विरुद्ध वागायचा प्रयत्न केला. निसर्गाने सांगितलं जमिनीवरती झोपा, भूमीवरी पडावे, आभाळाकडे पहावे. ज्यावेळेस तुकडोजी महाराज म्हणतात की या झोपडीमध्ये माझ्या जे काही सगळं वैभव दिसतंय ना, ते वैभव साधेपणाचं वैभव आहे. ताऱ्याकडे बघावे, भूमीवरी पडावे, या झोपडीत माझ्या. आपण कुठेही राहत असू ना, पण आपल्याला साधेपणानं जगता आलं पाहिजे, असं चक्रपाणी महाराजांचं चरित्र आहे. आणि मग शेवटी घरदार त्यागून ज्यावेळेस चक्रपाणी प्रभू निघतात ना, तो निघण्याचा प्रसंगही असा आहे बाबा, थोडासा अवतार दिन आहे, त्या अवताराच्या बऱ्याचशा काही गोष्टी माहिती झाल्या पाहिजे. याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा मी जो काढला अण्णा, तो असा मुद्दा आहे की ज्यावेळेस चक्रपाणी महाराजांचं चरित्र आणि त्या चरित्रामधला तो सुरुवातीचा मुद्दा की चक्रपाणी महाराजांची पत्नी त्यांना विनंती करते, अवताराची इच्छा आहे की मला वैराग्य स्वीकारायचंय, मला समाजासाठी कार्य करायचं आणि निघून जायचं, पण तरीही पत्नी हट्ट म्हणजे स्त्री हट्ट, स्त्री हट्टाच्या दोन गोष्टी चक्रपाणी महाराजांच्या चरित्रामध्ये, पण त्याच्यातली महत्वाची तीही गोष्ट एक सुंदर अशी सांगावीशी वाटते, अंतरंगातली गोष्ट आहे पण सुंदर आहे, की पहिल्यांदा जेव्हा ती रतिसुखासाठी किंवा लेकरांच्या संततीच्या उत्पत्तीसाठी जेव्हा त्यांच्याकडे हट्ट धरते, चक्रपाणी महाराजांना म्हणते की मला तुमच्यापासून मुलगा पाहिजे, पण असा मोकाट हट्ट तिथं नाही आहे. तिनं सुरुवातीला एक पानाचा विडा आणलेला आहे, आपल्या अधिष्ठानाला, देवतेला, इष्ट देवतेला, देवाला विडा ठेवलेला आहे. तिथं प्रार्थना केलेली आहे की आज आम्ही पती पत्नी या संसार न्यायाप्रमाणे, संसार रीतीप्रमाणे आज आम्ही पती पत्नी संबंध ठेवत आहोत, जेणेकरून आमच्या पोटी एक उदात्त आणि सुंदर असा अपत्य जन्माला यावं. देवाकडे सुद्धा सुरुवातीला विडा ठेवला, त्यानंतर पतीकडे सुद्धा विडा घेऊन गेलेली आहे आणि हात जोडून विनंती करून ती म्हणते की रतीसुख द्यावं. ती म्हणते आपल्या पोटी एक चांगला अपत्य जन्म होण्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे, अशी एक सुंदर मागणी आहे. ती परंपरा आहे. पूर्वीची शास्त्र खूप प्रगल्भ होती, ती शास्त्र आतापर्यंत आपल्याकडे राहिलेली नाही आहे. त्या लीळेतून असा एक महत्त्वाचा संदेश बाहेर निघतो की जर सात्विक रीतीनं तुम्ही पती पत्नीच्या भावाने जरी संबंध ठेवला तरी सात्विक जर तुमची बुद्धी असेल तर तुमच्या पोटी नक्कीच रामकृष्ण जन्माला येतील, तुमच्या पोटी नक्कीच चांगले अवतार जन्माला येतील, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, तुमच्या पोटी भगतसिंग जन्माला येतील, तुमच्या पोटी एखादा जगाचा उद्धार करणाराच पुरुषोत्तम जन्माला येईल. पण तुमची जर भावना कोल्ह्या कुत्र्या समान असेल, हीन असेल, श्वान शुक्रा समान जर असेल तर तुमच्या पोटी नक्कीच एखादा कंस रावण जन्माला येईल, डाकू जन्माला येईल. आपली संतान जन्माला कशी घालायची हेही आपल्या विचारावरती आधारित आहे.
हेही विचारावरती आधारित आहे. भाजी खराब झाली, ही खराब आता ताटात वाढ वाढून आली तेव्हा कळत नसतं, त्या बनवणारीच्या स्वभावावरून, तिच्या वागण्यावरून, तिच्या बनवण्याच्या पद्धतीवरून ती समजत असतं की भाजी चांगली होणार आहे की खराब होणार आहे. कारण त्याला प्रमाण आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीज जर आंब्याचं असेल तर त्याला आंबेच लागत असतात, भले पाच वर्षांनी लागू, दहा वर्षांनी लागू. पण बीज जर बाबळीचं असेल तर ती बाबळ एवढी एवढी जरी जमिनीतून वरती आली तरी तिचे काटे टोचणार आहे. लक्षात आलं? म्हणजे हाही एक महत्त्वाचा संदर्भ असा की चक्रपाणी महाराजांच्या चरित्रामध्ये तुम्हाला हे पण शिकवण मिळते की अरे संतान जरी जन्माला घालायचे असेल, आता तुम्ही बरेचसे अधेड वर्गातली माणसं आहात, त्याच्यामुळे प्रत्येकाला लेकरं आहेत, पण त्यांना असा असा संदेश द्या किंवा त्यांना अशी शिकवण द्या, संस्कार द्या की अरे बाबा या संसारामध्ये कोल्ह्या कुत्र्यासारखं जगायचं नसतं, जनावरासारखं जगायचं नसतं. ह्या जगामधून आपण काहीतरी उतराई होण्यासाठी आलेलो आहोत, ऋण फेडायसाठी आलेलो आहोत. आपण ह्या जगामध्ये वावरत असताना चांगल्या रीतीनं देवादिकांच्या ऋषीमुन्यांच्या परंपरामधली आपण माणसं आहोत, त्याच पद्धतीनं वागायचं असतं, त्याच पद्धतीनं राहायचं असतं. अशी शिकवण आपण पुढं देणं गरजेचं आहे. शोक वाटतो, दीनता वाटते आणि दुःखही होतं की तेच या ठिकाणी जर एखादं लग्न असतं, तेच या ठिकाणी एखादा वाढदिवसाचा कार्यक्रम असता, हजारोनी पाचशेने लोकांनी गर्दी केली असती, पण धर्माचा कार्यक्रम म्हटल्यानंतर प्रत्येकाला फोन करावा लागतो, आमंत्रण द्यावं. ही शोकांतिका आहे. ज्या दिवशी दादा लक्षात ठेवा, तुम्ही कुठेही असा, खेड्यात असा, शहरात असा, पण ज्या दिवशी धर्म संपेल ना, ज्या दिवशी ज्या घरांमध्ये, परिवारामध्ये, कुळामध्ये, गावामध्ये धर्म होणार नाही, ते गाव निर्वंशच झालेलं आहे, ते निर्वंश झाल्यासारखं आहे. पुढं भविष्यामध्ये भलेही तिथं माणसं जन्माला येतील, कदाचित येणार नाही, पण जरी आली तरी ती माणसं नसणार आहे, ती दगडं पाषाणच असणार आहे, ती माणसं नसणार आहे. म्हणून धर्म जिवंत ठेवण्यासाठी मुलाला आजपासून ताकीद द्या. जर पन्नास वय तुमचं असेल, चाळीस वय तुमचं असेल, आजपासूनच ताकीद द्या की एक गोष्ट लक्षात ठेव, मी ज्या परंपरेतून आलो, जसं माझं नाव तुला लावावं वाटतं, माझ्या नावावरचा सातबारा जसं तुला घ्यावं वाटतं, माझी प्रॉपर्टी जशी तुला घ्यावी वाटते, माझं घरदार जसं तुला घ्यावं वाटतं, तसा माझा धर्मही तुला घ्यावाच लागेल. माझ्या देवाचे सगळे संस्कार तुला घ्यावे लागतील. मी जर पाच माळा करत असेल तर तुलाही पाच माळा करावं लागेल. हे जर प्रत्येक बापाने आईनं जर हट्ट धरला, का पोरगं वाह्यात वळणाला जाईल हो? का चुकीच्या जन्म वळणाला जाईल, का चुकीचं वागेल आणि कशाला चुकीच्या पद्धतीने तुमचं नाव बदनाम होईल? आपण जिवंतपणे ही तजवीज करून ठेवली पाहिजे. पण आज सोन्याचे भाव सव्वा लाखापर्यंत गेले तरीही आपण त्या सो पोटाला एक वेळेस खात नाही, पण दागिने करण्याच्या पाठीमागं आपली हौस आहे. ते दागिने झिजत नाही, मेल्यानंतर आपल्याला ते कुणाला तरी लेकीला बाळीला द्यायचे असतात. पण त्याही सोबत आपण असे अनमोल असे संस्कार का त्यांना सांगत नाही? बरीचशी उपदेशी मंडळी आपल्या लेकींना मुलींना उपदेश देत नाही, संस्कार देत नाही. उपदेश देत असताना ते विचार करतात की ते म्हणतात की बाबा अहो ही परक्याच्या घरी जाणार आहे, दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, आणि दुसऱ्याच्या घरी जर गेली तर ती कदाचित त्यांना जर चुकीचं भेटलं तिथं तर ते आपला धर्म तिथं अडचण येईल. मला एक सांगा ना, असा कुठला बाप आहे की त्याला वाटतं की माझी मुलगी दारुड्याच्या घरी जावी? असं वाटत नाही ना कुणाला पण. माझी मुलगी चुकीच्या घरी जावी, माझी मुलगी एखाद्या खाणाऱ्या पिणाऱ्याच्या, तुम्हाला वाटत नाही ना? मग तुम्ही अशी का शंका घेता की मुलींना उपदेश देऊ नये आणि उपदेश जर दिला तर पुढं अडचणी येतील? पुढं अडचणी उलट्या उपदेश न दिल्यामुळे येतील, जर उपदेश दिला तर अडचणी येणार नाही. अशाही काही भूमिका आपण अंधश्रद्धेमधून बाहेर निघून घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला धर्म जिवंत ठेवता येईल. अवतल्या अवतारांनी जी कार्य केलेली ना, ती अवतार कार्य जयंती उत्सव साजरा करण्याचा प्रमुख उद्देश हाच आहे की त्या अवताराचं स्मरण व्हावं, त्या अवताराच्या कार्याचं स्मरण व्हावं आणि आपल्यालाही एक सामाजिकतेचा संदेश मिळावा, समाजाचा संदेश मिळावा, याच्यासाठी अवताराच्या भूमिका आहे. जयंती साजरा करण्याच्या पाठीमागचा उद्देशच हा आहे की इथं आपण शंभर माणसं गोळा झाली, त्या अवताराचा जयघोष करत आहोत, परंतु आज हे डोंगराच्या माथ्यावरती आपण मंदिर बांधलं, आश्रम बांधला, इथं माणसं आली पाहिजे. मंदिर हे देवासाठी नसतं दादा, मंदिर हे आपल्यासाठी आहे. देवाला काय हो, तो म्हणतो एका अंशेन स्थितो जगत, माझ्या एका अंशामध्ये ही सगळी जग आहेत, मला हे सगळं विश्वच माझं आहे, चराचर विश्वावरती माझी सत्ता आहे, त्याच्यामुळं मला मंदिराची गरज नाही. मंदिराची गरज तुम्हाला आहे, आम्हाला आहे. अवताराच्या जयंतीची गरज तुम्हाला आहे, आम्हाला आहे. अवतार गेले, निघून गेले, त्यांची कार्य त्यांनी केली, तुम्हाला करायची अथवा करा, न असेल करायची तर नका करू. आपण जर त्या अवतारांना, त्यांच्या भूमिकांना जर विसरून गेलो, उद्या आपले सुद्धा हाल कुत्र्यासारखे होतील, उद्या आपल्यातला सुद्धा धर्म अशाच पद्धतीने भ्रष्ट होईल. म्हणून श्री चक्रपाणी महाराज वेळच्या वेळी काही गोष्टी आपल्याला सांगतात की बाबांनो, सगळ्या वस्तू, सगळे व्यवहार अशा पद्धतीने पाळा की जेणेकरून तुम्हाला समाजाला काहीतरी देता आलं पाहिजे. चक्रपाणी महाराजांचा अवतार भलेही थोडासा माहिती नसेल तुम्हाला, पण ह्या एक तासाच्या अर्ध्या तासाच्या ह्याच्यातून तुम्हाला मी शेवटपर्यंत घेऊन जाणार आहे. फल फलटणला तो अवतार झाला, तिथून उदासीन वृत्ती सोडून तयार झाली, अवताराची उदासीनता तिथं तयार झाली. आता ही उदासीनता सुद्धा एक प्रेरक आहे की तिथं जे महत्वाचं गृहस्थ कार्य होतं ते केलं, निघाले निघाले सांगून निघाले की आता तुझा माझा प्रपंचाचा काही भाग नाही, तो तुझ्या ठिकाणी मी माझ्या ठिकाणी. वेळच्या वेळी आपल्याला ही वैराग्य अवस्था सुद्धा जागृत झाली पाहिजे. प्रत्येक त्यांच्या कृतीतून एक संदेश आहे. तो सुंदर संदेश असा की चक्रपाणी महाराज तिथून जे निघतात माहूरला जाण्यासाठी, माहूरहून द्वारकेला जाण्यासाठी निघतात. म्हणजे नवीन जी काही श्रावक मंडळी असेल त्यांना चरित्र माहिती नसेल म्हणून मी तेही क्रम सांगतो. चक्रपाणी महाराजांचा जन्म फलटणला झाला, त्या फलसनगरीमध्ये झाला. त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंपासून तिथून विद्या स्वीकार केली, ज्ञानशक्ती स्वीकार केली. तिथून ज्ञानशक्ती स्वीकार करून ते द्वारावतिकामध्ये म्हणजे द्वारकेमध्ये श्री गोपालकृष्णांच्या द्वारकेमध्ये तिथं ते सेवेसाठी गेले, अनेक जीवांच्या उद्धारासाठी गेले आणि आपलंच अवतार कार्य त्यांनी तिथं संपवलं. एवढा त्यांचा इतिक्रम. पण त्या इतिक्रमामध्ये भले ती एक वाक्यामध्ये बसणारं चरित्र असलं, पण त्या चरित्राची पानं खूप खूप सुंदर अक्षराने भरलेली आहे. दहा लीळा फक्त लीळा चरित्रामध्ये चक्रपाणी महाराजांच्या आलेल्या आहे.
पण त्याच्याही पुढचं शिक्षण असं आहे की त्या दहाही लीळा बाकीच्या चरित्रांना पुरून उरणाऱ्या लीळा आहेत. गेले, तिथून गेले, फलट फलटणवरून गेले, माहूरला गेले. माहूरला शे दोनशे लोक सोबत आहे पदयात्रे करून. तोही प्रसंग सुंदर आहे. आणि सोबत असताना तो सह्याद्रीचा पायथा चढतायत, सगळे देवाच्या डोंगराकडे चालले, देवाला भेट म्हणून सगळ्यांची उत्सुकता आहे. कोणी गोपाला गोपाला म्हणतंय, कोणी गजर करतंय, कोणी नामचिंतन करतंय, सगळं चालू आहे. आणि असं चालत असताना अचानकपणे म्हणतात चक्रपाणी महाराजांचं ते स्थान तुम्ही जर केलं असेल माहूरला, तर त्या स्थानाच्या पायथ्याला, त्या पायथ्याला अचानकपणे वाघाची डरकाळी आली. डरकाळी आल्यानंतर सगळी जी काही माणसं होती, बघा, जी काही माणसं होती ती फक्त माणूस म्हणून, आपलेपण म्हणून, कसं आहे, देवसुद्धा माणूस याच्यासाठीच करत असतो की आपल्याला काहीतरी मिळेल. पुण्य मिळणं ही अभिलाषाच आहे, वस्तू मिळणं हा मोह आहेच, प्रपंच आहेच, पण पुण्य मिळणं ही अभिलाषा आहे. पुण्यासाठी काही लोक देवधर्म करतात म्हणून ती लोक यात्रेकरू निघाली. पण तिथं जसा आवाज आला वाघाचा तसा मागचे मागं गेले, पुढचे पुढे गेले. चक्रपाणी महाराज जिथं आहे तिथंच आहे. काय महत्वाचा संदेश असेल या लीळेतून? महत्वाचा संदेश असा आहे, कुत्रं दोन तीन प्रकाराने भुंकत असतं. कुत्र्याला जर आपल्यापेक्षा मोठं ताकदवर जनावर जर दिसलं, त्याचा भुंकण्याचा स्वर वेगळा असतो. त्याला जर अनोळखी माणूस दिसला तर ते रागाने भुंकत असतं, जोशाने भुंकत असतं, त्याचा भुंकायचा स्वर वेगळा आहे. एखादं बलाढ्य जनावर जर बघितलं ना, त्यावेळेस ते भीतीनं, भीती वाटलेली असते त्याला, पण ते भुंकायचं काम सोडत नाही. दुसरं, एखादा अनोळखी माणूस दिसला, त्याला त्याच्यावरती अटॅक करायचा, त्यावेळेस तो द्वेषाने जोशाने भुंकत असतो, त्याचं भुंकणं वेगळं आहे. आणि आपल्याला भाकर मिळावी म्हणून मालकिनीला आवाज देण्यासाठी सुद्धा कुत्रं भुंकत असतं कधी कधी. तर त्या भुंकण्यातला स्वर याचिकेचा स्वर असतो, याचक स्वर असतो, त्याच्या भुंकण्याचा स्वर बदललेले आहेत. तशी त्या वाघाने डरकाळी दिली, चक्रपाणी महाराजांना कळलं की माझ्या संबंधाला संबंध देणारा, माझ्या जीवनाला उद्धार देणारा, माझ्यातली ज्ञानशक्ती जागृत करणारा आणि मला पुढच्या कार्यासाठी प्रेरणा करणारा, ॲक्टिव्हेट करणारा, पुढचं कार्य सांगणारा माझा अवतार श्री दत्तात्रय प्रभू या ठिकाणी आहे. आणि या सर्वसामान्य माणसांना ती डरकाळी जरी वाटत असली, पण तो आवाज, ती डरकाळी म्हणजे माझ्या आईनं दिलेला आवाज आहे, आरोळी आहे. त्या आरोळीला चक्रपाणी महाराजांनी हो दिला. सगळी माणसं मागं पुढं निघून जातात. चक्रपाणी महाराज न घाबरता तिथं उभं राहिले. श्री दत्तात्रय प्रभू तिकडून येतात, वाघाच्या रूपामध्ये दर्शन झालेले आहे. आणि त्या दर्शन झाल्यानंतर त्यांनी आपला खरं रूप दाखवून पंजाच्या द्वारे श्री चक्रपाणी प्रभूंच्या मस्तकावरती पंजा ठेवून ज्ञानशक्ती दिली आणि त्या ज्ञानशक्तीचं कार्य करण्यासाठी चक्रपाणी महाराज द्वारकेला गेले. असा चक्रपाणी महाराजांचा क्रम आहे. बाकीची लोक घाबरलेली होती. ती घाबरलेली लोक थोड्या वेळाने जेव्हा वाघ गेला त्यांना वाटलं की यांचा समाचार झाला असेल, हे यांना खाऊन घेतलं असेल, येऊन बघताय ती मूर्ती आणखी दिव्य भासायला लागली, आणखी सोज्वळ, आणखी चमत्कारी भासायला लागली. सगळ्या लोकांनी पाय वंदन केलं, चरण स्पर्श केला.